नमस्कार मंडळी, मी Urmila Shepal, पुणे. Renuka Arts निर्मित Sparsh Diwali Ank 2024 याकरिता Geet संगीत या कार्यक्रमाअंतर्गत एक जुन्या मराठी मालिकेचे शीर्षक गीत सादर करणार आहे. कदाचित हे गीत ऐकल्यानंतर तुम्हाला जुन्या आठवणीही जाग्या होतील. मराठी मालिकेचे नाव आहे गोट्या आणि मालिकेचे गीत मधुकर आरकाडे यांचे आहे व संगीत अशोक पत्कींचे आहे आणि गायक आहेत अरुण इंगळे. तर ऐकूया, तुम्हाला आवडेल अशी आशा ठेवते. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यास कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. अंकुराचे होता रोप, होई रोप त्याचे झाड, मुळा रोवूनी रानात उभे राहील रे खोड. निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. धन्यवाद.